नमस्कार, Maza Maharashtra लाईव्ह मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. मजूर महिलेकडून 2000ची लाच घेणारा महापालिकेचा स्वच्छता निरीक्षक गजाआड. एका मजूर महिलेकडून 25 दिवसाचे खाडे न टाकण्यासाठी 5000 रुपयांची लाच मागून 4000 रुपयांवर तडजोड करत लाचेचा पहिला हप्ता म्हणून 2000 रुपये घेणाऱ्या नांदेड महापालिकेच्या स्वच्छता निरीक्षकास लाचलुचपत प्रतिबंधक विभागाने रंगेहात पकडले आहे. त्याच्या विरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे. विशेष म्हणजे याच कर्मचाऱ्याविरुद्ध यापूर्वीही वजिराबाद ठाण्यात पाणीपट्टी रकमेचा अपहार केल्याप्रकरणी गुन्हा दाखल आहे. नांदेड महापालिकेचा स्वच्छता ठेकेदार R&B infra project private limited कडे सदर तक्रारदार महिला ही कंत्राटी सफाई कामगार आहे. यातील लोकसेवक स्वच्छता निरीक्षक अकबर खान उस्मान खान हा क्षेत्रीय कार्यालय क्रमांक 1 येथे कार्यरत आहे. स्वच्छता निरीक्षक म्हणून तो काम पाहतो. तक्रारदार महिलेने ऑगस्ट 2024 मध्ये पूर्ण महिनाभर सफाईचे काम केले. त्यामुळे सदर महिलेला ऑगस्ट 2024 चा पूर्ण पगार मिळाला. त्यानंतर यातील आरोपी स्वच्छता निरीक्षक अकबर खान उस्मान खान याने सदर तक्रारदार महिलेस तुझे 25 दिवसाचे खाडे झाले आहेत, तू मला 5000 रुपये दे, नाहीतर मी चालू महिन्यात तुझे 25 दिवसाचे खाडे टाकतो असे म्हणून 5000 रुपयाची लाच मागितली. याबाबत सदर महिलेने 30 सप्टेंबर रोजी लाचलुचपत प्रतिबंधक विभागाकडे तक्रार दिली. या तक्रारीवरून 1 ऑगस्ट 2024 रोजी सापळा रचण्यात आला. त्यावेळी पंचांसमक्ष कामाच्या दिवसाचे खाडे न टाकण्यासाठी अकबर खान याने 4000 रुपयांची लाचेची रक्कम स्वीकारण्याचे मान्य केले. त्यानंतर चैतन्यनगर रस्त्यावर मंगेश मेडिकल समोर स्वच्छता निरीक्षकाने सदर तक्रारदार महिलेकडून लाचेच्या रकमेचा पहिला हप्ता म्हणून 2000 रुपये स्वतःच्या मोटरसायकलवर ठेवण्यास सांगितले. यावेळी त्याला सापळा रचून त्याला पकडण्यात आले. शहरातील विमानतळ ठाण्यात त्याच्याविरुद्ध गुन्हा दाखल करण्याची कारवाई केली जात आहे. लाचलुचपत प्रतिबंधक विभागाचे पोलीस अधीक्षक संदीप पालवे, पोलीस उपाधीक्षक प्रशांत पवार, पोलीस निरीक्षक सदानंद वाघमारे यांच्या मार्गदर्शनाखाली ही कारवाई करण्यात आली. कारवाई करणाऱ्या पथकामध्ये शेख रसूल, किरण कंसे, राजेश राठोड, प्रकाश मामुलवार आदींचा सहभाग होता. या प्रकरणातील आरोपी अकबर खान याच्या विरुद्ध नांदेड महापालिकेच्या पाणी पुरवठा विभागाची पाणीपट्टी वसुली करून त्या रकमेचा अपहार केल्याचा गुन्हा वजिराबाद ठाण्यात दाखल आहे. असे असतानाही महापालिकेने सदर कर्मचाऱ्याला प्रभारी स्वच्छता निरीक्षक म्हणून पदभार सोपवला होता. याचाच लाभ उठवत महिला मजुराची आर्थिक पिळवणूक केली. ताज्या बातम्या पाहण्यासाठी Maza Maharashtra लाईव्ह या आमच्या न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि शेअरही करा.